नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मराठी चित्रपटसृष्टीतील आदर्श जोड्यापैकी एक म्हणून अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचं नाव घेतलं जातं. अनेक चित्रपटातून एकत्र काम करत त्यांनी रसिकांत एक मनात वेगळीच जागा निर्माण केली आहे. त्यांच्या प्रेमकथेचा प्रवास हा तितकाच भावनिक आणि प्रेरणादायी ठरतो. मराठी चित्रपटसृष्टीतील एक सुंदर आणि कायम लक्षात राहणारी गोड जोडी म्हणजेच अशोक सराफ आणि निवेदिता. या नात्यामध्ये फक्त दिखावा नव्हता, तर खूप संघर्ष, समजूतदारपणा आणि एकमेकावर असलेला गाढ विश्वास होता. त्यांच्या प्रेमात अडथळे कमी नव्हते. वयात अंतर, निवेदिता यांच्या घरच्यांचा विरोध होता आणि अशोक सराफ यांचा मोठा अपघात झाला होता. त्या काळात अशोक सराफ यांना खूप मानसिक त्रास होत होता, परंतु निवेदिता ताईंचं अशोक सराफ यांच्यावर खूप प्रेम होतं. तिने ठरवलं की आपण लग्न तर करणार अशोक सराफ यांच्याशीच आणि अशोक सराफ यांच्या पावलावर पाऊल देत निवेदिता सराफ यांनी कलासृष्टीत पुनरागमन केले आणि त्या खूपच सुंदर अभिनय करतात, त्यामुळे त्या खूपच लोकप्रिय झाल्या आहेत. दोघांनी अनेक चित्रपटात तसेच मालिकामध्ये मराठी कलाविश्व गाजवले आहे. या गोड जोडीला अनिकेत सराफ हा एकुलता एक मुलगा आहे. हा सेफ आहे. काही नाटकामध्ये त्यांनी उत्तम भूमिका साकारल्या, मात्र कलाविश्वात तो सक्रिय झाला नाही. त्यामुळे त्याने स्वतः हॉटेलमध्ये काम करून तो एक मोठा सेफ बनला आहे. आणि अनिकेत हा खऱ्या आयुष्यात सध्या सिंगलच आहे. मात्र त्याला स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय अभिनेत्री खूप आवडते. मी अभि त्याच अभिनेत्रीशी लग्न करणार आहे. तर मित्रांनो, ती अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी आहे. जुई गडकरी ही ठरलं तर मग या मालिकेतून खूप प्रसिद्धीस आली आहे. तिला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर अनेक प्रेक्षकांना सुद्धा वाटत आहे की जुई गडकरी ही अशोक मामाची सून व्हावी. तर काही प्रेक्षक म्हणतात प्रसाद लिमये आणि जुईची जोडी खूप योग्य आहे. तर मित्रांनो, अशोक सराफ यांच्या सूनबाई जुई गडकरी व्हाव्या का, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.